अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आहे गुरुवार, म्हणजे सगळ्या स्वामी भक्तांना शुभ गुरुवार. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता वीस तारखेपासून ते सव्वीस तारखेपर्यंत सप्ताह सुरू होणार आहे. याच्यामध्ये आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं असतं. गुरुचरित्र सप्ताह असतो अखंड. तुम्ही विचार करा, संपूर्ण विश्वामध्ये सामूहिक गुरुचरित्राचं पारायण घडत असतं. आता काय होतं ना, काहीतरी संसारिक अडचणी असल्यामुळे आपल्याला पारायण करणं शक्य होत नाही किंवा लहान बाळ आहे, बऱ्याच काही अडचणी आहेत, जबाबदारी आहे, त्याच्यामुळे आपण गुरुचरित्राचं पारा पारायण करू शकत नाही. मग मी तुम्हाला श्री ब सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचं सांगितलं होतं की तुम्ही त्याचं सुद्धा पारायण करू शकता. पण अगदी काही महिलांची अडचण आहे की ताई आम्ही ती सुद्धा करू शकत नाही. पण बघा, ह्या ना सप्ताह काळामध्ये ना सामूहिक सेवा होता आणि ह्या सामूहिक सेवेचं जर पुण्य आपल्याला भेटलं तर, आणि खरं तर पुण्य मिळावं म्हणून पारायण आता ते तर आपण करणारच आहोत, पण तरी सुद्धा ना ह्या संपूर्ण ब्रह्मांडामध्ये ज्या काही सेवा घडणार आहे त्याच्यामध्ये माझा खारीचा वाटा म्हणून ह्या सात दिव दिवसामध्ये तुम्हाला नाही काही करणं शक्य होत, म्हणजे अगदी गुरुचरित्राचं पारायण करणं नाही शक्य होत किंवा सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचं पारायण करणं शक्य नाही होत, तर तुम्ही महाराजांची तर सेवा करू शकता, तुम्ही दत्त महाराजांची सेवा करू शकता. वीस एप्रिल ते सव्वीस एप्रिलपर्यंत तुम्हाला ज्या काही सेवा मी सांगणार आहे त्यातल्या ज्या जेवढ्या तुम्हाला जमेल तेवढ्या तुम्ही सेवा करण्याचा प्रय प्रयत्न करा. बघा, ब्रह्मांडामध्ये या सेवेची ऊर्जा खूप जास्त प्रमाणात जागृत होणार आहे. आता जर मी केंद्राचं सांगायला गेलं तर मल्हारी याग, रुद्रयाग, अजून नवचंडी म्हणजे दुर्गा सप्तशती याग होतो ज्याला आपण चंडी याग म्हणतो, स्वामी चरित्र सारामृताचं हवनयुक्त पारायण होतं ज्याला आपण स्वामी याग म्हणतो, अजून गीताई याग असतो, गणेश याग असतो. इतक्या प्रमाणात याग होता. आणि अखंड हरि हरिनाम सप्ताह चालू असतं, म्हणजे अखंड स्वामींचं जप चालू असतं ज्याला आपण प्रहर म्हणतो. तर या सगळ्या सेवेमध्ये जर आपण सेवा केली आणि काही पण कुठलं नियमटी किंवा मला हे द्या मला ते द्या नाही, जर काहीच असं मनात नाही आणलं ना, फक्त बघा नेहमी आयुष्य जगत असताना ना आपण पैशाचा बॅलन्स कसा, आता ठीक ते वाटणं पण स्वाभाविक आहे की आता मला जर मी दहा रुपये कमवते तर मला ॲटलिस्ट पाच रुपये सेव्हिंग करावी असं आपल्या मन मनस्थितीमध्ये असतं की भविष्याचं काय होईल मला माहिती नाही, पण माझं उद्या काही बरं वाईट झालं किंवा काही असेल तर मला तो तो पैसा माझ्या लेकराबाळांना किंवा मलाच कामाला येईल असं आपलं एक मनात असतं. त्याच पद्धतीने हे सेवाच हे सेवेचं आहे की ह्या सात दिवसाच्या सेवेमध्ये ना मला जेवढं येईल तेवढं मला माझ्या सेवेचा बँक बॅलन्स वाढवायचा आहे. थोडक्यात काय, आपल्याला या सात दिवसामध्ये आपल्याला अखंड सेवेचा तुमचा बँक बॅलन्स वाढवायचा आहे. आता सेवा म्हणाल तर अर्थात महाराजांचा प्राण असणारा श्री स्वामी चरित्र सारामृताचं तुम्हाला पारायण करायचं आहे. आता एक पारायण म्हटलं तर अगदी कंजूसपणा होतो या, म्हणजे तो सात दिवसात एक पारायण करू का, म्हणजे तुम्ही अगदी का तुम्ही सेवेच्या बाबतीत खूप जास्त कंजूसपणा करता असं मी म्हणायला हरकत नाही, कारण एक अध्याय वा वाचायला जो नवीन आहे त्याला सुद्धा अगदी दोन मिनिटं लागतात एक अध्याय, किंवा दोन ते अडीच मिनिटं. मग रोज जर तीन तीन अध्याय तुम्ही वाचले तर सात दिवसात एकच पारायण होतं. मग ह्या सात दिवसामध्ये जर तुम्ही रोज एक संपूर्ण पाठ वाचला तर म्हणजेच काय, एक ते एकवीस स्वामीचरित्र सारामृताचं पारायण केलं तर तुमचे सात पारायण होतील. तुम्ही विचार केलाय का ह्या सप्ताह काळामध्ये तुम्ही सात पारायण होता. आता जर केंद्रातलं सांगायला गेलं तर दुपारी सुद्धा आपल्या केंद्रामध्ये जर चंडीयाग झाला तर दुपारी कुंकुमार्चन होतं, हरिद्रार्चन होतं, किंवा स्वामीचरित्र सारामृत, दुर्गा सप्तशती अखंड सेवा चालू असतात. तुम्ही जर माझ्या माझ्या केंद्रात सांगायला गेली दुपारी चारला पण बायका मग स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करतील, सामूहिक पारायण असतं, भरपूर लोकसंख्या असते. मग जर त्या जर एवढं करताय तर आपण घरात बसून एक पारायण केलं तर काय बिघडतं. आता एक मांडी किंवा एका बैठकीतच करावं का? बघा, तुम्हाला जर मुलं मोठे असतील, काही जास्त जबाबदारी नाही आहे, तुम्ही एका बैठकीत करावं. आणि आता स्वामीचरित्र सारामृत वाचायला सव्वा तासात किंवा दीड, मॅक्झिमम दीड तासात तुमचं, दीड तास पण खूप झाले खरं तर, एक ते सव्वा तासामध्ये वाचन होतं, कारण अध्याय खूप जास्त छोटे छोटे आहेत, तर ते तुम्ही करू शकता. किंवा नाही झाले ताई सात, कारण मध्ये येतो तो मासिक धर्म. आता मासिक धर्म अशी गोष्ट आहे की ज्याला आपण थांबू शकत नाही. मग अशा वेळेस काय काय करायचं, ते चार पाच दिवस तुम्ही स्टॉप करू शकता, मग नंतर तुम्ही सेवा कंटिन्यू करू शकता, असं करू शकता. आता बऱ्याच वेळा अशा कमेंट्स आल्या की ताई मला पारायणाला बसायचं आहे गुरुचरित्राच्या, मग मी जर सुरुवातीच्या दोन दिवशी जर कोणाला तरी वाचायला सांगितलं आणि नंतर मी पठण केलं तर चालेल का? हो, जर तुम्ही केंद्रात सामूहिक पारायणाला बसणार असेल तर सुरुवातीचे दोन दिवस कोणी असेल तर तिला म्हणा बाई माझे तेवढे दोन दिवस काढून दे, आणि नंतर मग तुम्ही पठण करू शकता. या पद्धतीने बघा, इच्छा असेल तर मार्ग निघतोच. तुम्ही फक्त महाराज तुम्ही करून घेणार, मला माहिती आहे की ह्यावेळेस मी पारायण करणार, माझं एकदम सुखरूप पारायण होणार आणि होणार म्हणजे होणार, कारण तुमचं तुमचं बोलणं आणि महाराजांचं करणं हा वेगच तेवढा असतो. तुम्ही फक्त बोला, महाराज बस आपल्यासाठीच बस बसलेले आहे, आपल्याला काय ज्या अडचणी आहे ते दूर करण्यासाठीच महाराज आपले बसलेले आहे. तर सगळ्यात आधी स्वामी चरित्र सारामृताचे सात पारायण, किती सुंदर सेवा घडली बघा की सात पारायण झाले आहे. नाही ज्यांना काही जमत त्यांनी सात सात अध्याय रोज वाचावे. तीन पारायण म्हणजे तुम्ही तीन दिवसात संपूर्ण पारायण तुम्ही पूर्ण करू शकता. स्वामी चरित्र सारामृत दिवसभरात कधीही पठण करू शकता, फक्त बारा ते साडेबारा मध्ये पठण करायचं नाही. मग चारला, पाचला, सहाला, सातला, आठला, नऊला, दहा, अकरा, बारा अगदी मध्यरात्री सुद्धा तुम्ही पारायण पठण करू शकता. स्वामी चरित्र सारामृत तुम्ही पठण करू शकता. आता अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राच्या म्हणायच्या, रोज एक माळ होते, ताई चालता बोलता उठता बसता नाम नामस्मरण करतो मान्य आहे, पण इथे बसून महाराज बरं ठीक आहे माळ पण नका घेऊ हातात, फक्त महाराजांची मूर्ती आणि तुम्ही, मध्ये कुठलाच विचार नाही, कुठली अडचण नाही, कुठले संकट नाही, काय नाही, स्वयंपाक, धुणं, भांडी, कामं सगळं बा बाजूला. तेव्हा फक्त मी आणि माझे महाराज. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या पद्धतीने तुमच्या बघा नेहमी तुमच्या आवाजाकडे लक्ष केंद्रित करायचं, तुमच्या श्वासाकडे तुम्ही लक्ष केंद्रित करायचं, कुठलेच मनात विचार येणार नाही. सुरुवातीला त्रास होईल, अर्ध्या माळ करेपर्यंत काय मन लागणारच नाही आपलं, पण जर त्या दोन गोष्टींकडे मी माझ्या आवाजाकडे आणि मी जिथून श्वास घेतो आहे त्याच्याकडे जर मी लक्ष केंद्रित केलं तर मला कुठलेच विचार, जगाच्या पाठीवरचे कुठलेच विचार आपल्या मनात येणार नाही. एवढं प्रभावी आहे, तुम्ही करून बघा. आता हे झाल्यानंतर नंतर ज्यांना जर स्वामी तारक मंत्र जर पठण करायची इच्छा असेल तर ते तुम्ही पठण करू शकता. आता बघा, गुरुचरित्र पारायण करणं शक्य होतं तर संक्षिप्त गुरुचरित्र पण आहे, जे सात अध्यायांचं आहे ते पण तुम्ही आणून तुम्हाला कुठल्या पण केंद्रात किंवा कुठल्याही दुकानात तुम्हाला मिळेल, केंद्रातच मिळतं मे बी ते, तर ते संक्षिप्त गुरुचरित्र हा सुद्धा खूप सुंदर ग्रंथ आहे जो मी तुम्हाला वैयक्तिक सांगते. मी एकदा पारायण झालं होतं पण आता मला तो ग्रंथ मिळेना, तर मला पण ते आणून मी त्याच्याबद्दल म्हणजे मी त्याचं पारायण एकदा केलेलं आहे पण परत तो ग्रंथच मिळाला नाही, कारण नेहमी स्वामीचरित्र श्रीपाद श्रीवल्लभ हे चालू असतं, पण तो संक्षिप्त गुरुचरित्र पण आणायचं आहे आणि त्याचंही पठण करायचं आहे. पण सध्या तरी मी सप्तशती गुरुचरित्र सार या या ग्रंथाचं पठण चालू असणार आहे आणि स्वामीचरित्र सारामृताचं सुद्धा पठण मी करणार आहे, म्हणजे महाराज करून घे घेणार आहे, आपण करता कविता कोणी नाही, ते सगळं महाराज. आता ह्या सात दिवसामध्ये तुम्हाला तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथाचा चौदावा आणि अठरावा अध्याय रोज तुम्ही पठण करू शकता. आता बघा, चौदावा अध्याय तुम्ही संध्याकाळी पण पठण करू शकता, हरकत नाही. चौदावा आणि अठरावा अध्याय तुम्ही पठण करू शकता, किंवा तुम्हाला जर इच्छा असेल तर तुम्हाला आपलं दत्त बावणी अतिशय सुंदर सेवा आहे, तुम्ही ह्या सात दिवसामध्ये दत्त बा बावणी पठण करू शकता, किंवा रोज अकरा वेळा घोर कष्ट उद्धार स्तोत्रम याचं तुम्ही पठण करू शकता. घोर कष्ट उद्धार स्तोत्रम इतकं प्रभावी आहे, जो याची सेवा करतो या त्याला त्याचा अनुभव आलेला आहे. घोर कष्ट उद्धार स्तोत्रम म्हणजेच काय, आपल्या आयुष्यात आलेल्या, आता काही ठिकाणी घोर आहे किंवा काही ठिकाणी ना अघोर <coughs> कष्टोद्धारण अर्थ काय आहे, किंवा घ घोर कष्ट उद्धार म्हणजे आयुष्यात आलेले जे काही कष्ट आहेत त्याचा उद्धार करण्यासाठी, म्हणजे ते कमी होण्यासाठी, त्याचा मुळासकट नायनाट करण्यासाठी घोर कष्ट उद्धार स्तोत्रम खूपच सुंदर आहे. या सेवेचे अनुभव स्वतः वैयक्तिक घेतलेले पण आहे आणि ज्या ज्या लोकांना सांगितलं, ज्यांना काही अडचणी आहे त्यांना सुद्धा अनुभव आलेले आहे. तर ह्या ह्या काही सेवा आहे ज्या तुम्हाला करणं शक्य होतं होईल तेवढं तुम्ही करावं. मला फक्त एक सांगायचं की ह्या सात दिवसात ज्या महिला, आता मला माहिती आहे म महिला ज्यांना याग पण करायचा असतो, ज्यांना प्रहर पण करायचे असतात, ज्यांना गुरुचरित्र पारायण पण करायचं असतं, त्यांना आरत्या पण करायच्या असतात, त्यांना पाठ पण करायचे असते. तुम्हाला माहिती एवढं भयानक ऊन आहे तरीसुद्धा महिला जोमाने कुठून कुठून जाता केंद्रात आणि पारायणाला हजेरी लावता. जेवढी सेवा मिळेल, जी मिळेल. आता आरती करणंच खूप मोठी सेवा आहे का? नाही. केंद्रात झाडणं, के केंद्रातली साफसफाई करणं, चपला जागेवर ठेवणं किंवा तिकडची तिकडची स्वच्छता, नाहीतर ज्याला आपण काय म्हणतो, औदुंबर झाडाची झाडझूड करणं, त्यांच्या खालचा जो काही झाडाचा जो काही पाला आहे तो स्वच्छ करणं, ही किती मोठी सेवा घडते. तुम्हाला माहिती आहे, जेव्हा आपण केंद्र झाडत असतो ना, त्या झाडण्याबरोबर महाराज तुमचे सगळे दोष, तुमच्या सगळ्या अडचणी, तुमच्या सगळ्या समस्या महाराज झाडत असतात. ही सेवा जो करतो ना त्याला त्याचा अनुभव आहे. म्हणून या सात दिवसामध्ये मिळेल ती सेवा, केंद्रात, मठात, मंदिरात जी मिळेल ती सेवा माझी सेवा करताना, आणि खरं तर देवासमोर नेहमी नतमस्तक व्हायचं असतं. मी खूप ग्रेट आणि मला खूप माहिती आहे आणि मी खूप वर्ष झालं सेवा करते, तर हे चुकीचं आहे. तुम्ही किती वर्ष झालं स्वामीची सेवा करता, याच्यात महाराजांना काडीचा रस नाही. तू किती मनापासून करतो, ती तू किती शुद्ध अंतःकरणाने करतो, आणि मेन म्हणजे तुझा भाव कसा आहे, तुझे याच्या एक सेवा नंतरचं तुझं कर्म कसं आहे, हे सगळं महाराज जाणत असता आणि त्याच्यानुसारच तुम्हाला फळ मिळत असता. कर्माच्या भानगडीत महाराज पडत नाही, भोगाच्या भानगडीत महाराज पडत नाही. तुला तुझे कर्म, तुला तुझा जो काही भोग आहे तो भोगावे लागेल, पण हो, तीव्रता मात्र कमी करण्याचं काम महाराज करतात आणि आपण त्याच्यासाठीच अध्यात्मात आलो आहोत. महाराजांना तेच म्हणतो, मला काही नका देऊ, तुम्ही माझ्यासोबत आहेत ना तेच खूप आहे. मला बंगला, गाडी, घोडे, पैसा अडका काही नको, तुम्ही सोबत आहात म्हणजे मी अख्खं जग जिंकलं. जेव्हा ह्याच भावनेने जेव्हा सेवा केली जाते तेव्हा अखंड स्वामी कृपा होते, यात काही शंका नाही. तर चला, झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.